नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत Tools of Titans या Tim Ferriss लिखित पुस्तकाचा मराठी सारांश. एक कल्पना कर, तू शांत खोलीत बसला आहेस. टेबलावर एक वही, पेन आणि समोर एक प्रश्न. मीही जगातला टायटन बनू शकतो का? Tim Ferriss हाही हाच प्रश्न घेऊन निघाला होता. त्याने जगातील सर्वोच्च खेळाडू, अब्जाधीश, उद्योजक, कलाकार, वैज्ञानिक, गुंतवणूकदार आणि युद्धवीर अशा शंभराहून अधिक लोकांची मुलाखत घेतली. त्यांचा एकच उद्देश, जगात मोठं काही करण्यासाठी नेमकं काय लागतं. या सगळ्यांच्या आयुष्याचा गाभा त्याने एका पुस्तकात गुंफला, Tools of Titans. हे पुस्तक म्हणजे टायटन बनण्यासाठीचा रोडमॅप आहे. आरोग्य, संपत्ती आणि शहाणपण या तीन स्तंभांवर उभं असलेलं. चला आता आपणही त्या प्रवासाला निघूया. भाग एक, हेल्दी आरोग्याचा पाया, पहाटेचा मंत्र. टीम म्हणतो, if you win the morning, you win the day. Titan लोक दिवस जिंकतात कारण ते पहाट जिंकतात. जगप्रसिद्ध लेखक टॉनी रॉबिन्स सकाळी दहा मिनिटं प्रायमिंग करतो. दीर्घ श्वास, प्रार्थना, कृतज्ञता आणि आपल्या लक्ष्यांची कल्पना ही एक मानसिक तयारी असते जी त्याला दिवसभरासाठी उत्साही ठेवते. ऑर्नॉल्ड सकाळी वर्कआउटनंतर पंधरा मिनिटं वाचन करतो. त्याच्यासाठी शारीरिक ताकद आणि ज्ञान हे दोन्ही समान महत्त्वाचे आहेत. टीम स्वतः सकाळी तीन गोष्टी लिहितो ज्याबद्दल तो कृतज्ञ आहे. हे त्याला सकारात्मकता देतं आणि चिंता नाहीशी करतं. म्हणूनच मित्रांनो, सकाळ सकाळी आपलं शरीर हलवा, व्यायाम करा, मन शांत करा आणि कृतज्ञता व्यक्त करा. आहार, व्यायाम आणि सातत्य हा आहे दुसरा भाग. एन एफ एल खेळाडू केली स्टॅरेट सांगतो, तुमचं शरीर हे तुमचं पहिलं संपत्तीचं भांडार आहे. टायटन लोक सातत्यावर भर देतात. दररोज थोडं पण सातत्याने. कमी कार्बोहायड्रेट, जास्त प्रथिनयुक्त आहार, इंटरमिडिएट फास्टिंग, ज्यामुळे शरीरातील साखर आणि चरबी संतुलित ठेवण्यास मदत होते. आठवड्यातून चार ते पाच दिवस व्यायाम, झोपेला प्राधान्य, सात ते आठ तास झोप हीच खरी super power. CrossFit champion Rich Froning दररोज एकसारखाच आहार घेतो. त्याचा विश्वास आहे, रुटीन रिड्युसेस डिसिजन फटीग. हो, रोज काय खायचं हा विचार नको, तर आपली ऊर्जा आपल्या कामासाठी वापर. यातून आपल्याला असा धडा शिकायला मिळतो की शरीराबद्दल केलेली गुंतवणूकच तुमची खरी संपत्ती आहे.
भाग दोन, वेल्थ अर्थात संपन्नतेचा शिडकावा. लहान कल्पनांचं साम्राज्य. क्रिस साका नावाचा एक गुंतवणूकदार आहे, ज्याने ट्विटर, उबर सारख्या कंपन्यांमध्ये सुरुवातीला पैसे लावले. त्याने टीमला सांगितलं, मोठ्या संधी सुरुवातीला फारशा मोठ्या दिसत नाही, त्या लहान आणि वेड्या वाटतात. टायटन लोक आधी छोट्या कल्पना तपासतात, यश मिळालं तर विस्तार करतात, अपयश आलं तर शिकतात आणि पुढे जातात. सारा ब्लॅकी, स्पँक्सची संस्थापक, दररोज स्वतःच दरवाजे ठोठावत होती. आज ती अब्जाधीश आहे, कारण ती अपयशाला घाबरली नाही. सो यातून आपल्याला धडा असा शिकायला मिळतो की लहान सुरुवातींना कमी लेखू नका. पैसा, वेळ आणि प्रभाव. वॉरन बफेट म्हणतात, the difference between successful people and very successful people is the very successful people say no to almost everything. Titan लोक ऐंशी वीसचा नियम वापरतात. ऐंशी टक्के परिणाम देणाऱ्या वीस टक्के गोष्टींवर लक्ष. टू डूच्या यादीपेक्षा not to डूची यादीसुद्धा ठेवतात. वेळ विकत घेतात, जे काम स्वतःला करायचं नाही ते दुसऱ्याला देतात. नवल रविकांत, अँजलिस्टचा संस्थापक म्हणतो, play long term games with long term people. दीर्घकालीन विचार असलेल्या लोकांबरोबरच दीर्घकालीन खेळ खेळा. मित्र हो, वेळ हेच खरं चलन आहे, त्याला जपा. यानंतर या पुस्तकामधून शिकण्याचा धडा म्हणजे नात्यांचं जादुई सूत्र. टायटन लोक नेटवर्किंग वेगळ्या पद्धतीने करतात. ॲडम ग्रँट म्हणतो, be a giver not a taker. मदत करा, मूल्य द्या, मग नाती आपोआप निर्माण होतात. रेड हॉफमॅन, लिंक्डइनचा संस्थापक, सुरुवातीला लोकांना जोडण्यात इतका पारंगत होता की लोक त्याला the startup whisperer म्हणत. यातून असं शिकायचं की नातं जोडायचं असेल तर आधी मूल्य द्या आणि नंतर अपेक्षा ठेवा. भाग तीन, वाईज, शहाणपणाचे शस्त्र. शिकत राहा, बदलत राहा. टायटन लोक सतत शिकतात. त्यांना माहिती आहे, life long learning is the only insurance. आणि म्हणूनच मारिया पोपोवा दर आठवड्याला वीस तास वाचन करते. नील गेमॅन रोज तीन तास लिहितो, रोज कुठेही. यातून आपल्याला असं शिकायला पाहिजे की दररोज थोडं थोडं शिका, कारण ज्ञान हे व्याजासारखं वाढतं. यानंतरचा मुद्दा म्हणजे निर्णय, भीती आणि जोखीम. टीम विचारतो, what is the worst that could happen? सर्वात वाईट काय होऊ शकतं? हे विचारल्यावर भीती कमी होते आणि निर्णय घेणं सोपं होतं. ब्रेन ब्राऊन म्हणते, vulnerability is not weakness, it's courage. भीती दाखवणं म्हणजे दुर्बलता नाही, तर धैर्य आहे. मित्र हो, म्हणूनच भीतीला तोंड द्या, कारण तिच्या पलीकडेच स्वप्न उभी असतात.
अर्थपूर्ण जीवन. टायटन लोक यशाला पैशात मोजत नाहीत, तर समाधानामध्ये मोजतात. केविन केली म्हणतो, don't aim to be the best, aim to be the only. सर्वात उत्तम होण्याऐवजी एकमेव व्हा. त्यांना माहीत असतं, पैसा, प्रसिद्धी आणि स्टेटस यापेक्षा वेळ, आरोग्य आणि प्रेम हेच खरं यश. यश हे बाहेरचं नसून आतलं समाधान असतं. तर मित्रांनो, टायटन बनण्याचा मार्ग कोणता? तर Tim Ferriss या पुस्तकातून एकच गोष्ट सांगतो, greatness is built not born. जन्मतः कोणीही टायटन नसतो, पण कोणीही प्रयत्न करून टायटन बनू शकतो. तूही करू शकतोस. सकाळ जिंक, आरोग्य सांभाळ, सतत शिक, लहान सुरुवात कर आणि मोठा विचार. एक दिवस तुलाही पाहून लोक म्हणतील, अरे हाच खरा टायटन आहे.